ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरे बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है। अगर ज़िंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर। इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूँ और उसमें मर जाऊँ।
आत्ता तुम्ही जी प्रतिक्रिया ऐकली ती आहे rohit arya नावाच्या माणसाची. मुंबईतल्या उच्चभ्रू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवई भागामध्ये एका माथेफिरूंनी 16 मुलांना किडनॅप करण्याचा प्लॅन केला. या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांशी त्याची झटापट झाली आणि त्याचा मृत्यू झाला. मात्र या सगळ्याच्या मुळाशी एका मंत्र्याचंही नाव येतंय, माजी मंत्र्याचं नाव येतंय. नेमकं काय घडलेलं आहे, हे सगळे कनेक्शन्स काय आहे, सगळं तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या थराराला सुरुवात झाली ती आज दुपारपासून. वेब सिरीजच्या ऑडिशनच्या नावाखाली रोहित आर्यने साधारणपणे 15 वर्षाखालील 20 मुलांना एका स्टुडिओमध्ये बोलवलं. मागचे 6 दिवस इथे शूटिंग सुरू होतं. मात्र 7व्या दिवशी म्हणजे आज मुलं जेवायलाही बाहेर येईना. पालक वाट बघत होते, मुलं येऊ शकत नव्हते, त्यांच्याशी कॉन्टॅक्टही होत नव्हता. आणि त्यातच काही मुलं खिडकीतून हात मारून आम्हाला वाचवा अशी याचना करत होती. अर्थात त्यांचा आवाज पोहोचत नव्हता, पण ते कुठल्या तरी अडचणीमध्ये आहेत हे लक्षात येत होतं. पालक सावध झाले आणि त्यांनी पोलिसांना बोलवलं. पवईमधल्या महावीर क्लासिक या इमारतीच्या RA स्टुडिओमध्ये हा सगळा प्रकार सुरू होता. धक्कादायक म्हणजे या व्यक्तीने स्टुडिओमध्ये रॉकेल आणून ठेवलं होतं. इतकंच नाही तर मुलांना पेटवून देण्याची धमकी सुद्धा दिली. यानंतर मुलांनी घाबरून खिडकीमधून हात दाखवत मदतीसाठी आरडाओरडा केला. याचेही व्हिडिओ समोर आलेले आहेत. यानंतर आरोपी रोहित आर्यचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आला. मला फार काही माझ्या मागण्या नाहीत, नैतिक डिमांड आहेत, मात्र माझे काही प्रश्न आहेत. माझ्या प्रश्नांची उत्तरं मला हवी आहेत, फार नको, मी दहशतवादी नाही असं सुद्धा तो म्हणत होता आणि माझ्याशी बोला, माझे उत्तरं द्या असं सुद्धा म्हणत होता. तुमची एक चुकीची हालचाल, एक चुकीचा निर्णय, मी स्टुडिओला आग लावेल अशी धमकी सुद्धा दिली. तो नेमका व्हिडिओमध्ये काय म्हणतोय बघूया.
मैं मर जाऊँ या नहीं मर जाऊँ, बच्चे अननेसेसरी हर्ट होंगे, ट्रॉमेटाइज डेफिनेटली होंगे। उसके ऊपर कुछ होगा तो मुझे पता नहीं, उसका ज़िम्मेदार मुझे ना गिना जाए, उसका ज़िम्मेदार उन लोगों को गिना जाए जो अननेसेसरी ये ट्रिगर कर रहे हैं, जबकि एक नॉर्मल कॉमन पर्सन सिर्फ बात करना चाहता है। मेरी बातें ख़त्म होने के बाद मैं खुद ही बाहर आऊँगा। मैं अकेला नहीं हूँ, मेरे साथ और भी लोग हैं, कई सारे लोगों को ये परेशानियाँ हैं और ये मैं सोल्यूशन देने वाला हूँ सिर्फ बातें करके।
Please do not trigger me to do some harm to anybody.
या सगळ्या काळामध्ये मुलांचा जीव धोक्यात होता. रोहितकडे एअरगन असल्याची माहिती समोर आली. रॉकेल तर होतच, त्यामुळे अग्निशमन दलाला सुद्धा पोलिसांनी बोलावून घेतलं. नेमका इमारतीमध्ये जाण्याचा मार्ग सापडत नव्हता. मात्र तिथे असलेल्या लोकांच्या मदतीने बाथरूममधून त्यांनी मार्ग काढला. अत्यंत नियोजनपूर्वक बाथरूममधून एंट्री करून मुलांना वाचवण्यात आलं. मात्र आतमध्ये 17 मुलं ओलीस ठेवली होती. एक वयोवृद्ध व्यक्ती होती अशी सुद्धा माहिती मिळाली. या सगळ्यांची सुटका करण्यामध्ये पोलिसांना यश आलं. मुलं सुखरूप बाहेर आली. त्यांच्या मनावरती घटनेचा परिणाम होऊ नये म्हणून काउन्सिलरला सुद्धा बोलवण्यात आलं. त्यांच्या शारीरिक तपासणीसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण खरी गोष्ट होती ती म्हणजे rohit arya कोण, त्याचा नेमकी मानसिक स्थिती काय होती, त्याचा प्रॉब्लेम काय होता आणि त्याने निरपराध मुलांना का बरं ओलीस धरलं. त्याचा rohit arya जो आहे तो मूळ पुण्याचा असल्याची माहिती समोर आलेली आहे. सरकारी शाळा प्रकल्पाचा ठेकेदार आहे. माझी शाळा सुंदर शाळा या प्रकल्पामध्ये त्याची सरकारकडून 2 कोटी रुपयांची थकबाकी असल्याचा दावा करण्यात आला. माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावरती त्याने आरोप सुद्धा केले होते. इतकंच नाही तर केसरकरांच्या पुण्याच्या घराबाहेर त्याने उपोषण सुद्धा केलं होतं. आता रोहित आर्यला नेमकं कसं संपवलं? पोलिसांनी मुलांना वाचवलं आणि त्यानंतर रोहित आर्यला पकडण्याचा प्रयत्न केला. त्याला तोंडी सूचना दिल्या, मात्र तो ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हता. सोबत असणाऱ्या रॉकेलने स्टुडिओ पेटवून देऊ असं तो वारंवार म्हणत होता, धमक्याही देत होता. अखेर API Amol Waghmare आणि त्याच्यामध्ये झटापट झाली आणि त्यातच रोहित आर्यचा मृत्यू झाला. अर्थात तो जखमी झालेला होता. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्याचा मृत्यू झाल्याचं तिथल्या डॉक्टरांनी जाहीर केलं. आता या सगळ्या मुद्द्यावरती मंत्री दीपक केसरकर यांची सुद्धा प्रतिक्रिया आली. ते काय म्हणतायत बघूया.
हे rohit arya हे स्वच्छता मॉनिटर नावाचा त्यांचा एक कन्सेप्ट होता आणि आपली जी माझी शाळा सुंदर शाळामध्ये सुद्धा त्यांना काही काम देण्यात आलेलं होतं, परंतु त्या लोकांकडून त्यांनी डायरेक्ट पैसे घेतले अशा स्वरूपाचं त्यांच्याबद्दल डिपार्टमेंटचं मत होतं. तर हे जे मॅटर आहे ते त्यांनी डिपार्टमेंटशी बोलून सोडवलं पाहिजे.
या सगळ्यामध्ये पोलिसांची सुद्धा अधिकृत प्रतिक्रिया आली आहे. साधारण दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास पवई पोलीस ठाण्याला माहिती मिळाली की एका व्यक्तीने पवई येथील महावीर क्लासिक इमारतीमध्ये 17 मुलांना ओलीस ठेवलं आहे. मुंबई पोलिसांच्या पथकाने बचाव मोहीम राबवली आणि सर्व मुलांना सुरक्षितपणे बाहेर काढले. मुलांना वाचवताना कारवाई दरम्यान तो व्यक्ती जखमी झाला. त्याला ताबडतोब रुग्णालयामध्ये नेण्यात आलं आणि नंतर त्याला मृत घोषित करण्यात आलं, अशी माहिती DCP Datta Nalawade यांनी दिलेली आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये ना अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ह्या व्यक्तीने हे कशासाठी केलं, त्याच्यावरती कुठला दबाव होता, त्याला इथपर्यंत यावं लागलं, याच्यासाठी नेमकं कोण जबाबदार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माजी मंत्री दीपक केसरकर यांचा या प्रकरणाशी संबंध आहे का?
प्रश्न अनेक आहेत, त्याची उत्तरं पुढच्या काही दिवसामध्ये मिळतील. मात्र थर्सडे नावाचा अभिनेत्री यामी गौतमीचा एक मूवी आहे आणि त्यापेक्षाही भयानक अशी ही घटना होती. तब्बल 16-17 जीव धोक्यात होते, निष्पाप मुलं होती. पोलिसांनी अखेर या प्रकरणाचा शेवट केला, मात्र त्यामध्ये रोहित आर्यचा मृत्यू झालेला आहे. एन्काउंटर होतं, करावं लागलं, मुद्दाम केलं, प्रश्न खूप आहेत, सगळ्याची उत्तर मिळवू, पण त्यासाठी सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.